नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता आपण कुर्ली गावात होतो आणि कुर्ली गावापासून साधारण एक 12 ते 13 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आबलोली गावामध्ये आलो आहोत. आणि माझा भाऊ तिकडे मागे बघताय, सलूनमध्ये आलो आहोत शेविंग करायला. त्यानंतर एक म्हणजे एक मी पाहिलं नव्हतं, एक नव्याने एक मशीन पाहिली. तर त्या मशीनचे फायदे आपण या सलूनवाल्या दादांकडूनच नंतर आपण जाणून घेऊया. माझ्यासाठी काहीतरी युनिक आहे, म्हणजे असेल जुनं मशीन पण माझ्यासाठी युनिक आहे आणि मी बघतोय. तर म्हटलं थोडंसं हे शूट करून तुमच्यासमोर ठेवावं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एक थोडासा माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आबलोलीत आपण आलो आहोत सलूनमध्ये आणि या दादांचं हे सलून आहे. इथे माझा भाऊ शेविंग करतोय आणि इथे माझा मुंबईतून आलेला काका खास एक पायाचा मसाज करतोय. ही मशीन मी पहिल्यांदाच बघितली आणि ह्या मशीनचे फायदे आपण त्या दादांकडून जाणून घेणारच आहोत. हे कसं वाटतंय?
छान, अप्रतिम.
अप्रतिम.
काशाच्या वाटीचं हे मसाज, टॉक्सिक बाहेर पडतात.
<laughs> तर इथे बघताय आपला फुट मसाज चालू झालेला आहे. मशीन गोल गोल राऊंड फिरून आहे ना, थोडासा पायाचा मसाज इथे होतोय. टॉक्सिन बाहेर पडतात नाही ब्लॅक. तर याच्यावर पहिलं आपण तेल ओतलं होतं दादांनी आणि त्यानंतर मग तिळाचं तेल, ओके, तिळाचं तेल ओतलं होतं आणि त्यानंतर मग काकाने पाय त्यावर ठेवले.
तिळाचं.
तर मशीन राऊंड फिरते. आता रिव्हर्स झाली ती मशीन, पहिल्यांदा अशी फिरत होती या बाजून अशी. तर संपूर्ण टॉक्सिन बाहेर पडतं ते बघा, काकाचे पाय काळे झाले. तुम्हाला मी नंतर दाखवतोच, पण याचे फायदे अधिक आपण या दादांकडून, सलूनवाल्या दादांकडून जाणून घेऊया. तर फायनली 10 मिनिटांनंतर फुट मसाज झालेला आहे आणि इथे बघताय संपूर्ण काकाचा पाय हे काळा पडलेला आहे, म्हणजे टॉक्सिन बाहेर पडलेले आहेत. तर ही खूप इफेक्टिव्ह मशीन आहे. तिळाचं तेल टाकलं होतं ना, तिळाचं तेल टाकल्यानंतर मग हे बघा पूर्णपणे काळे काळे टॉक्सिन्स बाहेर पडलेले आहेत
ट्रेमध्ये दाखवा, ट्रेमध्ये पडले बघा सगळं.
ट्रेमध्ये. ओके, तर हे बघा ट्रेमध्ये तुम्ही बघू शकता, पुसून टाकते आता. तर इथे तुम्हाला बघता येईल, बघा संपूर्ण काळं काळं हे टॉक्सिन्स बाहेर पडलेले आहेत.
केस वगैरे.
कसं वाटलं?
छान, एकदम छान, फारच सुंदर आहे. एवढं आपण घरी केलं काशाच्या वाटीने मसाज तरी असं काळा एवढं हे निघत नाही टॉक्सिन, तेवढं निघालेलं आहे. याचा अवश्य लाभ घ्यायला पाहिजे.
हो हो नक्कीच.
तर एक वेगळा अनुभव घेण्यासाठी आपण देखील बसलेलो आहोत आणि या मशीनवर तिळाचं तेल पहिलं हे दादा टाकतायत.
काय ठेवा आपण.
ओके, म्हणजे स्वअनुभव कधीही चांगला असतो.
घ्यायची. हां, मी आहे घरात. उद्या बोर्ड लावेल ना फोनमध्ये, डायरेक्ट बोर्ड टाकायचं.
पहिला आपला पाय बघा कसा आहे.
आता पायामध्ये हे आहे पाय.
तुम्ही जास्त दाबाल तेवढं चांगलं आहे ना.
सकाळला झालं.
बरोबर.
त्याला सुरू येतात ना, सुरकुल येतात.
सकाळला इफेक्ट जाणवतो मला
मला ना आता अंग दुखत होतं हे सर्व.
नाही, त्याचंही दाखवलं ना तुम्हाला, आहे वेगवेगळ्या मशीन आहेत आपल्याकडे. त्यांचं अनुभव भारी आला.
आपला देखील पायाचा मसाज सुरू झालेला आहे. माझा एक्सपिरियन्स कसा होता ते तुम्हाला व्हिडिओ अंती नक्कीच कळेल.
गाडीवर सगळं काढायचं, काय ठेवायचं नाही. हा हा, चष्मा काढून टाकले. फक्त सेकंड उलटा मारतो, पूर्ण सेकंड उलटा मारतो. ही पहिली डॉक्टरकडे मशीन असेल. आम्ही गेलो होतो ना काय.
तर इथे बघता आपला पायाचा मसाज चालूच आहे. टॉक्सिन हळूहळू बाहेर पडत आहेत आणि इथेच बघताय ना वरती संपूर्ण माहिती आहे कांस्यथाळी मसाज करण्याचे फायदे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे वाचू शकता. आता बघताय मशीन विरुद्ध दिशेने फिरते. मगाशी बघितले या बाजूने अशी फिरत होते आणि आता विरुद्ध दिशेने फिरते. बहुतेकशे टॉक्सिन आपले बहुतेक बाहेर आलेले दिसत आहेत. आणि हे देखील पॅम्पलेट आहे इथे बघा, याच्यावर रेट्स देखील दिलेले आहेत आणि प्रत्येक जी मशीन आहे तर त्या मशीनमुळे काय फायदे होतात तर ते देखील दिलेले आहेत. हे देखील तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. तर परफेक्ट 10व्या मिनिटाला ही मशीन बंद झालेली आहे आणि आपल्या शरीरातले ऑलमोस्ट टॉक्सिन बाहेर पडलेले आहे ते बघा. म्हणजे
तरी कमी आहे तुम्हाला टॉक्सिन.
हो,
माझं लई येते जाम काळ दोन्ही आहे ना.
हे तुम्हाला इथे बघता येईल. हे बघा, तर इथे येऊन आमचे नंबरच लागलेले आहेत <laughs> फुट मसाज करायला. आता इथे महेश बसला आहे आणि बाजूलाच सिद्धू राटे the boss, <laughs> तर तो देखील इथे फुट मसाज त्याचा चालू आहे. हे थोडंसं वेगळं मशीन आहे आणि ते वेगळं मशीन आहे. तर या सर्व ज्या मशीन आहेत तर त्याचं महत्त्व आपण नंतर दादांकडून जाणून घेणारच आहोत.
आता उलटी फिरेल. उलटी फिरेल, उलटी.
टमाटर कसं असतं?
युट्यूब युट्यूबला ते यायला हवे.
मला कसला आहे?
आता तुम्ही परत व्हायला लागले, उलटा फिरले गेले. सुंदर माझं कोकण चॅनल मला माहिती आहे ना. सुंदर माझं कोकण.
ज्यांना फक्त प्युअर कफाचा त्रास आहे तर हे असं आहे बघा, मसाज झाल्यानंतर थोडंसं असं व्हाईटमध्ये येतं.
मी सकाळी उठलो ना, मुंबईला पाणी पितो, पाणी, आणि वास जास्त जातो तिथे वमन करतो.
अव्या असेल घरी, आम्ही घरी नाही, आम्ही ऑफिसात आहे.
वमन करताना पोटात कधी कधी
तर या फूट मसाजरवर मगाशी आपला मसाज करून झाला आणि आपला द्वितीय बंधू मिथून देखील आता या फूट मसाज करतोय. त्यानंतर आपण बाजूलाच ही वेगळी मशीन आहे तर त्यावर देखील आता आपण थोडासा मसाज करून बघूया आणि हा काय अनुभव आहे तर तुम्हाला कथन करेनच मी व्हिडिओंती.
कप कप वाला तो पण
त्याचीच आकडी मोठी केला आता.
हा?
होय, बोलवला.
सर्वांची दाढी करायला घेऊन आलाय तो.
सर्वांची तुम्ही आलात नंबर लावायला फुकट.
थोडासा वेगळा मसाज इथं आपला होतोय आणि हे मी प्रथमच हा जो अनुभव आहे तो अनुभवतोय.
तो नाही, हे कसं तो थोडेसे ठेवले.
बाबा, कोण जर बोलला तर त्याला ती कुठं पण नाही लागली पाहिजे, त्याची दक्षता मी घेतो.
मी केसच तशी करतो.
पण
उद्या येणार सकाळी?
आणि आपला मसाज चालूच आहे आणि इथे आपले भाऊ दोन आपले तळीतनं खास आपल्याला भेटायला आले तिथे,
उद्या?
काका
पिवळा टी शर्ट जितू अदा आणि हा इकडचा सिद्धू.
झालं का सगळं तुझं?
तर आता ते कुर्लीत गेले होते आणि कुर्लीतून त्यांच्या काकीला सोडून पुन्हा ते तळीला जात आहेत.
काका आमचे काका आहेत ते, आमचे काका आहेत.
काका बघायला गेलं तर काका आहेत, पण त्याला आम्ही काका म्हणत नाही, एकाला दादा म्हणतो, एकाला नावाने हाक मारतो.
काका नाही तर काका बोलतो. त्यांच्या वयाचा मान ठेवून, त्यांच्या वयाचा मान ठेवून आम्ही त्यांना दादा म्हणतो.
अरे आता आम्ही नातीच्या लग्नाला जाणार आहे 21 एप्रिलला.
आणि मिथून बसला होता इथे फूट मसाजरवर आणि इथे बघताय याला देखील फक्त कफाचा त्रास आहे, कफ.
हा, आता 50 रुपये प्रत्येकी काढा.
बाटलीचा नाही ना.
तर आपल्यासोबत आहेत हे दादा. तर दादा आपलं नाव कसं?
नमस्कार, माझं नाव आशिष राजाराम भोसले. आम्ही 1 मे रोजी आबलोली येथे संजय मेडिकल शेजारी गाळा घेऊन कांस्यथाळी मसाज सेंटर चालू केलं. त्या सेंटरमध्ये एक कांस्यथाळी यंत्र आणलं आणि सोबत एक फुट मसाजर साधा आणलं की काहींना तेलाचा त्रास असतो पण त्यांना मसाज करायचा असतो, त्यासाठी साधं एक मसाज यंत्र, मसाज मशीन आणलेलं आहे, फुट मसाजर आणि एक कांस्यथाळी. मग त्या कांस्यथाळीच्या ह्याच्याने वात, कफ, पित्त हा जो त्रिदोष असतो माणसाला, त्या त्रिदोषावरती चांगल्या पद्धतीने त्याच्यातून फायदा होतो. जर वाताचा त्रास असेल तर येणार ते आपण तिळाचं तेल टाकल्यानंतर जे 10 मिनटं आपण मसाज करतो त्यामध्ये काळ्या रंगाचं पूर्ण तेल काळं होतं, पाय पण पूर्ण काळे होतात आणि शरीरातील टॉक्सिन निघून जातं. तसेच जर कफाचा त्रास असेल तर पूर्ण सफेद तेल पूर्ण त्याचं <clears throat> हे निघतं. आणि कफ आणि वात असेल तर साधारण हिरवट अशा पद्धतीचे रंगांवरती त्याचे आपल्याला हे कळते व कुणाला काय त्रास आहे. त्या पद्धतीने एक ज्या पद्धतीने तुम्ही त्याचं हे कराल त्या पद्धतीने तुम्हाला एक आज केल्यानंतर उद्या सकाळला त्याचा परिणाम तुम्हाला जाणवेल, अशा पद्धतीचा त्याचा फायदा आहे. आणि पूर्वापार जे आपले हे आहे आधुनिक याला आयुर्वेदाला आधुनिकतेची जोड ह्या पद्धतीने मशीन आहे. सुरुवातीला जे सुरुवात म्हणजे आपले आजी आजोबा किंवा आई वडील ज्या पद्धतीने काशाच्या वाटीने पाय घासायचे किंवा हे करायचे, तेच आता मशीनवरती काम आहे, असा तो हे आहे. आणि त्याच्यातून चांगल्या पद्धतीने इथे आपल्याला सहकार्य किंवा प्रतिसाद मिळत आहे लोकांकडून. चांगल्या पद्धतीने त्याचं ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे, वाताचा त्रास आहे, टाच दुखते, मणक्याचं हे आहे, त्या सगळ्यांना त्या पद्धतीने त्या त्या ह्याच्यावरती फरक पडत आहे. पित्ताचा त्रास असणारा नाही, 2-3 वेळेला जरी हे केलं तरी त्यांना चांगल्या पद्धतीने त्यांना पित्तावरती फायदा होत आहे त्या मशीनमुळे. अशा पद्धतीचं हे आहे.
तर दादा आपला नंबर सांगा.
माझा नंबर आहे 9420527068.
तर कुर्ली आणि आबलोली तत्सम किंवा पंचक्रोशीतले जर आपण व्ह्युअर असाल तर नक्कीच हा व्हिडिओ बघितल्यानंतर एक फूट मसाजर तुम्ही घ्या, कारण एक वेगळा अनुभव तुम्हाला मिळेल. आणि काकांनी जसं दादांनी जसं सांगितलं तर एक म्हणतात ना की त्रिदोष, तर त्रिदोष थोडासा कुठेतरी कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर काका तुमचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिलात, धन्यवाद. तर आपण कुर्लीपासून 13 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आबलोली गावात आलो आहोत आणि साई पूजा हेअर आर्ट्स आशिष भोसले दादांकडे आपण आलो. अनायसे भावाचं शेविंग करायची होती आणि तो बसला होता आणि बाजूलाच मशीन बघितली. माझ्यासोबत आलेला माझा शैलेश काका, थोडंसं चौकशी अंती त्याला कळलं की फूट मसाजर आहे. त्यांना तर मग फूट मसाज करायला सुरुवात केली. तर थोडासा एक वेगळा एक्सपिरियन्स होता त्याच्यासाठी आणि मला बघण्यासाठी, कारण मी हे मशीन पहिल्यांदाच बघितलं आणि अनुभव देखील पहिल्यांदाच घेतला. कारण कुठेतरी आपले जे शरीरातले दोष असतात तर ते कुठेतरी थोडंसं आयुर्वेदिक आणि थोडंसं आधुनिकतेकरण यांचं मिक्सअप जे असतं तर त्यातून कमी होण्यास म्हणजे मदत होत असते. तर आजचं कुठेतरी एक वेगळा एक्सपिरियन्स अनुभव मी घेतला आणि दादांनी खूप छान माहिती दिली. जर तुम्ही खरंच म्हणजे एक माझा अनुभव आहे तर सांगू इच्छितो की जर तुम्ही पंचक्रोशीतले किंवा जर आजूबाजूचे व्ह्युअर असाल तर नक्कीच या सलूनला एकदा भेट द्या आणि जो फूड मसाजर आहे तर तिथे एक वेगळा एक्सपिरियन्स घ्या, कारण कुठेतरी आपल्या शरीरातले दोष कमी व्हायला मदत होते. आणि थोडंसं एक म्हणजे एक साधारण बघितलं ना एक 10 मिनिटानंतर मी देखील बघितलं आणि मला देखील कळायला लागलं की पित्ताचा त्रास किंवा वाताचा त्रास कसा असतो ते दिसलं. कारण ते जे आपण ऑइल टाकतो तर ते काळसर होतं आणि कुठेतरी व्हाईट थोडासा त्याला एक व्हाईट कलरमध्ये ते तेल होतं. तर असं काहीतरी म्हणजे थोडासा अनुभव मला देखील आला. तर नक्कीच तुम्ही या सलूनला भेट द्या आणि एक वेगळा म्हणजे थोडीशी वेगळी माहिती आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.